इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी संघटना समन्वय समिती पुणे विभागातर्फे कोल्हापूर जिल्हा, सातारा, सांगली जिल्ह्यातील कंत्राटी कामगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. गेल्या काही वर्षात कामगार कायद्यांमध्ये प्रचंड बदल झालेत आणि होत आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नवीन धोरणानुसार कामगारांच्या पगारावरील खर्च कमी करण्यासाठी कायम कामगार पद्धती रद्द करण्यात आली असून हंगामी कंत्राटी कामगार आउट सोर्सिंग करून कंपनीमार्फत काम करून घेतलं जातं. या कंत्राटदारांकडून कामगार नेमणूक केली जाते. खरे तर हे काम महापालिका, नगर परिषद, नगरपंचायत यांचे विधिवत म्हणजे कायदेशीर काम आहे आणि ते कायमस्वरूपी आहे. असे असताना कंत्राटी पद्धतीने काम करून घेतलं जातं. कंत्राटी कामगार कायद्यानुसार ज्याचे काम आहे आणि ज्याच्या अधिकारक्षेत्रात काम आहे ते मुख्य मालक आहेत. कंत्राटदार हा दुय्यम मालक असून सर्व कामगार कायद्यांची अंमलबजावणी करून घेण्याची जबाबदारी मुख्य मालक म्हणजे आयुक्त, मुख्याधिकारी यांची आहे. किमान वेतन कायद्यानुसार पगार, P F, E S I C विमा योजना त्यांची अंमलबजावणी करून घेणं मुख्य मालकांची जबाबदारी आहे. बहुतेक कंत्राटदार सत्ताधारी राजकीय संबंध असणारे, त्याचप्रमाणे स्थानिक राजकीय संबंध असणारे असतात. हेच का आणि कसे नेमले जातात हे जाणकारांना माहीत आहे. गेल्या आठ वर्षांपासून कधीच कामगारांना किमान वेतन लागू करण्यात आलं नाही. पी एफ आणि ई एस आय सी विम्याचे लाभ दिले नाहीत. एवढेच काय, कपडे आणि सुरक्षा किटही दिलं नाही. अनेक वेळा मागणी केली, चर्चा झाल्या, मंत्रालयातून विभागीय आयुक्त यांच्याकडून आदेश निघाले, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चौकशीचा आणि कारवाईचा फतवा निघाला, तथापि सर्वच व्यर्थ ठरलं. राज्य पातळीवरील राजकीय पाठिंबा, स्थानिक नेत्यांचा दबाव, त्यांचे आर्थिक हितसंबंध आणि स्थानिकपासून मंत्रालयापर्यंत असलेली प्रशासनाची वाटणीची साखळी यामुळे या अत्यंत गरीब, सामाजिक आर्थिकदृष्ट्या कमजोर कंत्राटी कामगारांचे प्रचंड शोषण होत आहे. त्यामुळे हा संघर्ष आर्थिक हक्कासाठी तर आहेच, पण सामाजिक न्यायासाठी आहे, असे आवाहन प्राचार्य ए बी पाटील यांनी केलं. मेळाव्याच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद Bhagat Singh, comrade Govind Pansare, comrade K L Malabade, comrade Suryaji Salunke यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी समन्वय समिती पुणे विभागाचे अध्यक्ष प्राचार्य ए बी पाटील होते. धनंजय पळसुले, हरी माळी, शंकर अजगर, आनंदराव खवळे, दर्याप्पा परीट यांनी मार्गदर्शन केलं. मेळावा यशस्वी करण्यासाठी रवींद्र कांबळे, सचिन साठे, अंकुश कुरणे, विजय कांबळे, सचिन आवळे, प्रकाश वासुदेव यांनी खूप कष्ट घेतले.